काय नेमकी परिस्थिती आहे सध्या दुसऱ्या टप्प्यातल्या आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांची भेटी आणि एक नियोजन याचे आजचे आमचे मेळावे सुरू आहेत ग्रामीण भागातला आजचा हा शेवटचा मेळावा होता चांगला प्रतिसाद घालून सर्वसामान्य लोकांमधून या ठिकाणी मिळतोय आम्ही जे आवाहन मतदारसंघाला करतोय की पहिल्यांदा तरुण खासदार होण्याची आपल्या मतदारसंघात संधी आणि एकदा बदल करून बघायचा आहे की दरवेळी संधी या मतदारसंघात उमेदवार न पाहता भाजपला दिली जाते यावेळेस उमेदवाराकडे बघून नवीन पक्षाकडे बघून आपण शिवसेनेला एकदा संधी देऊन बघावी या आव्हानाला लोक प्रतिसाद देताना त्या ठिकाणी दिसतात काल महायुतेचा मेळावा झाला बरीचशी आगपाकड तुमच्यावर झाली पारण्यामध्ये बोकळ विक्रीला मिळतात बळीचे बकरे मिळतात असं अशा शब्दात टीका झाली तुमच्यावरती काय मोठे लोक सत्ताधारी आहेत पैसेवाले आहेत अनेक प्रमुख पद त्यांच्याकडे ते कोणाला काही बोलू शकतो तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून उमेदवारात त्यांनी माघार घेतली माझ्या खांद्यावर बंदूक ठेवायला याला हा आमचा दोघांचा एकत्रित आणि अतिशय समजूतदारपणे निर्णय आहे मी काही एवढा लहान नाही की त्यांनी मला काही सांगावं आणि मी ऐकावं हा आमचा दोघांचा एकत्रित घेतलेला निर्णय दादा काल तुम्हाला मंदिरच्या वरांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांनी म्हटलं की मित्राला बळीचा बकरा केला किमान परमेश्वर नगरपालिकेची तरी निवडणूक लढणे त्यांच्यामध्ये ताकद राहते अशा पद्धतीने मी सांगितलं ना ते काही बोलू शकतात ते खूप जास्त अनुभवी राजकारणातले त्यांना खूप जास्त कळायला लागलेलं आहे जिल्ह्याचं राजकारण ते बोलू शकतात फार जास्ती त्यांनी विसरू नये त्यांच्या कशा कशा सुरुवात कोणी कोणी केलेलं आहे आणि आपलं राजकीय वय किती आहे त्यांनी विसरू नये थोडं कमी बोलावं म्हणजे कसं असतं पुढे अजून भरपूर एक दिवाळीने कोणी राजाही होऊन जात नाही आणि एक दिवाळीने कोणी भिकारी होऊन जात नाही हे उरलेल्या ठिकाणी थोडंसं काम येईल तसं आपण म्हणतो जीवनात एक रिव्हर्स घेर टाकायला जागा ठेवायची असते माणसांनी तर गाडी धडकते ती असं मला त्यांना एक मित्रत्वाचा सल्ला आहे असा उल्लेख केला त्यांनी बकरे म्हणू द्या अजून काय म्हणायचं ते म्हणू द्या चांगलं आहे आमचा पक्ष विरोधात आहे ते सत्तेतली लोक आहेत अनेक पक्ष त्यांच्याकडे आहेत आणि काय आणि प्रश्न त्यांना जर आज वाटत असेल या मैत्रीसाठी मी काय काय केलेलं आहे मैत्रीसाठी बकरा झालो तरी मी आनंदात आहे अर्ध्या भावाची उमेदवारी अर्ध्या भावाने विकावा लागतील असं म्हटलेलं आहे त्यांनी संपलेला पिक्चर आहे असं म्हटलेलं आहे अर्ध्या भावात फटाके विकावा लागतो फटाके नाही मी पहिलेच सांगितलं माझ्या एकही भाषणात आपल्याला जाणवणार नाही की मी कुठेही निवडणुकीच्या किंवा निवडायच्या भाषा करतोय आणि त्यात इतका बालिशपणा मी कधीच करत नाही की ते फटाके वगैरे घेऊन ठेवणे आणि घेऊन ठेवायचे मला काय करायचे माझ्या मा गावातच फटाक्याची फॅक्टरी दोन मिनिटात फटाके घेऊन जातील मी निवडत